नमस्कार, मी श्रीकांत कृष्णात निकम, मुक्काम पोस्ट जयपूर, तालुका कोरेगाव, जिल्हा सातारा, तर राहणार रहिवासी आहे. तर आमची जमीन एकशे सहासष्ट नंबर का शिवनेरी कारखान्याच्या हद्दीत येत आहे. आमची स्वतःच्या मालकीची ती जमीन आम्ही त्यांना रस्त्यासाठी वापरण्यासाठी दिले होते आणि ते दिले असताना त्यांनी आमच्या माघारी काँक्रिटीकरण चालू केले असता आम्ही त्यांना जाब विचारण्यासाठी गेलो तिथं, तर त्यांनी ते जाब विचारता त्यांनी मारेकरी आमच्यावरती घातले. सचिन शेलार म्हणून इस्कळचे पैलवान आहेत, मारेकरी घातले, जीव मारण्याचं आमच्यावरती हल्ला केला त्यांनी, कोयत्यानं वार केलेला आमच्याकडे व्हिडिओ फोटो आहेत. आणि आमची सरळ भूमिका होती, ह्यांनी डायरेक्ट आम्हाला मारेकरी घातली आमच्या अंगावरती मारे मारहाण. सचिन शेलार एसकळ यांनी आठ सात आठ जण आणून आमच्यावरती मारहाण केली. आमच्याकडे व्हिडिओ आहे, डायरेक्ट त्याने आले आणि अटॅक केला आमच्यावरती. आम्हाला तर आमची जमीन असून आम्हाला विचारलं तुमचा संबंध काय नाही, तुम्ही कोर्टात जावा, आणि डायरेक्ट अटॅक केला.
कोयत्यानं वार केला.
हां, दोघा तिघांनी मला धरलं आणि भावावरती कोयत्याने वार केला. आमच्याकडे पूर्ण व्हिडिओ आहे, ते आम्ही ते तुम्हाला दाखवतो.